यो हाय viral tadka, नवीन व्हायरल व्हिडिओ इथंच बर का. व्हायरल तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची घंटी नक्की वाजवा. बघत रहा viral tadka.
कार्यक्रम चांगला आहे हा कार्यक्रम आपल्या यात्रेला न्यायचा, पण बाकीचे कार्यकर्ते कुठे त्यांना लवकर बोलून घ्यायचं ताबडतोब.
या माणसालाच मार खाऊ घालणार आहे तुम्ही लोक.
अरे व्यवस्थित नाही माणसं जागेवर तर आपण तरी व्यवस्थित राहायचं, काही येड्यागत करायचं. तो सुरेश कुठे त्याला बोलू.
सुरेश येतोय, त्याला कसं आहे माहिती का, त्याला जरा वेळ लागतो, कारण त्याचं कसं असतं माहिती का ते.
सुरेशाला कामच नाही करे, दुसरं याला काम लावणार आहे कुठेतरी काहीतरी रे.
अरे काय झालं?
अरे कुठे गेलता?
सगळ्या मुली पळून गेल्या, एकटी सापडली.
बर येडी
हा येडी, हिला धरून आणली. आता एक काम करूया का, हिला वाटून घेऊया का?
वाटून गेले ते काही मटण आहे का? चांगले तुकडे तुकडे करा तिचे आणि महत्वाचं लेग पीस याला द्या. खाय कवर आहे खायचं. सुंदर कार्यक्रम आहे, आवडलं आवडलं म्हणूनच या ठिकाणी आलो.
आवडलं का तुम्हाला?
आज तुमचाच कार्यक्रम आमच्या यात्रेला न्यायचा. किती का जायला पैसे यदा कदाचित जर आम्हाला पैसे कमी पडले आम्ही याची बायको ऐकून तुला पैसे देऊ.
हा इका माझी बायको, माझी बायको विकल्यानंतर मी या तिघांच्या बायकोंकडे जातो करायला जेवण. हो
जेवणाचं नाव का घ्यायचं? बरं मला एक सांग, कार्यक्रमात सुपारी वगैरे घेता ना?
हो.
तुमचं नाव काय?
पुष्पा झुकेगा नहीं साला.
याच्यात सांग, याच्यात याच्यात याच्यात. हा तुला मारत नाही कोणी, असं ताठू नको ना, मारत नाही कोणी.
पुष्पा
याच्यात याच्यात असं नको, एका ठोक्यात मुत येईन तुला, असल्यावर मुत खराब होतोय. काय पाहिजे मस्त काय आले गेले बाय काय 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 गोळ्या फाड्याच्या बसा बसा.
हसू नको, हसल्यावर मूत काढा होतो.
नाव काय म्हणली?
पुष्पा झुकेगा नहीं साला.
काय म्हणते? मुतुंगी नाही चाला.
अरे मुतून गेले रे, झोपून गेले साला.
काय शहाणा म्हणून पुढे आणलं.
काय झालं? अरे मुलगी तशी नाही म्हणते, पुष्पा कुतुंगी नाही साला. अरे काय तुम्ही तिच्या नावाचा सुतारा का काय येण्यागत करायला लागले? तिचं नाव पुष्पा. ए इकडे का, काय तुझं नाव?
पुष्पा.
ऐकलं का? खुपसा.
कळतं का? ए कळतं का तुम्हाला? हा कळतं का? नालायक दुबई राहणे झालो. काय नाव आहे तिचं? नाव काय माहिती का? तिचं नाव काय माहिती का? कपसुलपसा.
काय केळ्या काय पाहिजे ती म्हणतो रे. काय नाव सुंदर आहे. खूप नुसता नाही, नुसतं हप्ता.
अरे हप्ता नाही रे, प त्याला उकार पुष्पा.
हा
यो पुष्पा,
अरे काय कोंबडी आहे का?
काय काय
ए पुष्पा, तसं नको करू, माझं उठलंय मग. डोकं रे, डोकं उठलं की नाही सहन होत. पुष्पा मारते का एखादा ठुसका?
काय?
मंडळी आता खरं सांगा, या पुष्पान जर ठुसका मारला तर आपल्या नाकातले केस जळतील का नाही?
हो घे तुला. कार्यक्रमाची सुपारी वगैरे घेता का?
हो घेतो.
कोण धरत?
माझी मम्मी. काय?
तू नको गड्या बरगड्या ठेवणार नाही हाती सर. तुझी मम्मी धरती, तू नाही धरत.
हो. नाही, मी लहान आहे ना,
तू का बरं नाही धरत? काय आहे ना?
लहान आहे.
तू लहान आहे, एक काम करती, हायवेच्या पलीकडे येते, मी तुला मोठी करतो.
हो. काय?
मित्रांनो मला सांगा, आता हे कुठल्या अँगलने लहान दिसत्या?
अरे वयालागच घोडी झाली, तू काढून घरी तरी घेऊन जाय त्याला. हा, याला इथं वर लावा लावा रे. अरे ती वयालागच मोठी झाली, पण ती त्याच्यात लहान आहे, बुद्धीत लहान आहे रे. तिला बालबुद्धी आहे, लहान आहे. यो हा खूपसा आपलं लुकसा काय पुचका.
अरे पुंजका
अरे मग काय रे? अरे तू तरी पुष्पा, हा पुष्पा, जा तुझ्या मम्मीला जाऊन सांग बाहेर पप्पा आले. मित्र मंडळी सगळे आम्ही त्याला पप्पाच म्हणतो. पहिलीपासून सगळे त्याला पप्पाच म्हणतो. एवढंच नाही, माझी मुलं ते सुद्धा याला पप्पाच म्हणतात.
त्याची मुलं
आगा याच्या घरातले सुद्धा याला पप्पा म्हणतात. याचा दरारा तेवढा आहे. हे किरकोळ, त्याची बायको सुद्धा त्याला पप्पाच म्हणते. बोलो मम्मीला.
ए घाबरे, ते कशाला आई घालाय पप्पा म्हणाल, ती आप्पा म्हणते.
हा आप्पा, मम्मीला बोलो तुझ्या.
बोलो,
अय मम्मी
अगं मम्मी,
ये ना ये ना, एवढा का कावला?
माझा उपवास आहे रे, उपवास आहे माझा.
हा ऐका रे. अय काय झालं रे? काय झालं?
काय झालं माहिती का?
हा घेणार रे जरा बैलगाडाच घेऊ.
जरा दाबून धरा होतं ना बैलगाड्या.
काय आम्ही जोपर्यंत तोपर्यंत असं दाबून धरायचं आणि पुढे आल्या मोकळं सोडून द्यायचं, कवरही खेळत बसायचं.
काय झालं माहिती का? काय झालं मा- हॅलो, काय झालं माहिती का?
हा
आज त्याला बाईच्या हाताचा मुक्का कोण लागला आणि इथला कोण लागला?
बर, असं ते तिथला काय देऊ नको. बाई परकी ते सोबत ओळख केली पाहिजे. हा परकर मध्ये नाही, परकी बाई आहे, ओळख करून घ्यायला पाहिजे.
बाई काय प्रसन्न झाली?
हा नमस्कार वहिनी.
हा किती नालायक आहे हो. बघा ना, आल्या आल्या वहिनी म्हणतो मला.
त्याची नाही ओळख नाही, पाळख नाही, काही
ओळख ना पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, ना उठणं ना बसणं नाही, ना हे ते चहा पाणी असं काही नसताना धडधड देतो आणि बाईला वहिनी म्हणतो.
अजिबात नाही. हा काय अजिबात नाही. वहिनी म्हणाला नालायक.
नालायका, आज तू या बाईला वहिनी म्हणाला. भाऊ जरा पाणी आणा. आज तू या बाईला वहिनी म्हणाला, उद्या मला दादा का म्हणणार?
वहिनी म्हणाला.
कळतं का रे? कळतं का रे? हा नालायकानं. अरे मी अजून तिला सोडचिठ्ठी दिली का?
अरे काय रे, हा काय बोलते?
बघा ना हो कसं बोलता.
तो म्हणतो वहिनी, तो दादा झालाय, तो म्हणतो सोडतील.
दादा तो सोड.
नाही, लांब हो, लांब हो, तो लांब हो.
बोला बोला बोला.
अजिबात जवळ यायचं नाही, अजिबात जवळ यायचं नाही.
आम्ही किती दाबू?
हा ए लांब हो. तुम्हाला कळत नाही का बायकांसारखं कसं बोलायचं?
दादा चुकलं आमचं.
हा
बघा ना हो तुम्ही किती चांगले आहात.
असं ते आपलीच पोर आहेत.
बाई तुम्ही नेमक्या कोण आहात?
या तमाशाची मालकी काय काय हो
मालकीन आहात ना? तर पहिले एक काम करा.
तमाशाची माकडी.
अरे मालकीन रे, तुम्ही एक काम करा, पहिले रसिकांच्या सेवेसाठी बैलगाडी शर्यत गाणं लावा.
काय माझ्या बैलगाडा आवडता
हा, आणि नंतर आपण सांदा सांदा परत घेऊ, चालेल ना?
ना? लगेच बैलगाडा.
बैलगाडी शर्यत गाणं घेतो, नंतर सांदा घेऊ. चला.